ऐका ऐका, माझं म्हणणं आहे ऐका. पोरग कोण? हे बघा, हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, इकडे बघा. मला पाठिंबा द्यायला तयार नाही. देतोय का कोण पाठिंबा? हे बघा, शरदचंद्रजी पवार जाणते राजे जरांगे पाटलांना भेटले, भेटले की नाही? आमचे अशोकराव चव्हाण भेटले की नाही जरांगे पाटलांना? आमचे एकनाथराव शिंदे रेड कार्पेट घालतात, भेटले की नाही? आणि आता काल परवा काँग्रेसचा वतनदार पृथ्वीराज बाबा देशमुख चव्हाण ते पण भेटले की नाही भेटले? बरं, हे चार माणसं मुख्यमंत्री होते का नव्हते? ह्यांना तुम्ही आम्ही मतं दिली होते का नव्हते? मग चार आजी माजी मुख्यमंत्री जर जरांगेला जाऊन भेटत असतील तर मग या महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये साठ टक्के लोक आमचे आमच्या आंदोलनाबद्दल ओबीसी बद्दल एक शब्द बोलत नाही. आता विचार करायचा की नाही विचार करायचा? विचार केला पाहिजे की नाही केला पाहिजे? अरे आम्ही गावगाड्यातली ओबीसी बांधव, भटके बांधव, दलित बांधव, गावगाड्यातले बलुते आलुते, एक उदाहरण सांगतो तुम्हाला. अरे माझा वासुदेव असेल किंवा कडक लक्ष्मीवाला असेल, एखाद्या घरामध्ये जाऊन ज्यावेळी भिक्षा मागतो त्यावेळी त्या त्याच्या झोळीमध्ये एक पसाभर धान्य म्हणजे एक मुठभर धान्य टाकलं जातं. कधी रागवतो का त्याच्यावर? हे मला मुठभरच का टाकलंस म्हणतो का कधी? अभ्यासाने बोलतोय रे, अभ्यासाने. अरे डॉक्टरेट कुणाला मिळते? अभ्यास करून एखाद्या विषयात संशोधन करणाऱ्याला डॉक्टरेट मिळते. कशात संशोधन केलं तुम्ही? हा? म्हणजे मी मराठा बांधव म्हणून मी जरांगे पाटलांना भेटायला आलोय. आता टीका करायची म्हणून नाही बोलत, सांगतो ऐका. भूम परांड्यामध्ये यांना मतं दिली का नाही तुम्ही? दिली का नाही? अरे या मोठ्याला दिली का नाही मतं? आता उरलेला एक माणूस आहे, माझ्या धाराशिवचा खासदार, लय लोकप्रिय खासदार बाबा, लय मत. सेल्फी काढला, सेल्फी काढला, फोन उचलला, सेल्फी काढला, घोड्यावर बसला. या या माझ्या ओमराजेनं आमच्या ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना देशाच्या संसदेमध्ये एखादा शब्द बोलला बोलला का?
बर, ओबीसीची पोरं आंदोलन करते, उपोषण करते, कुठं पाठिंबा दिला का? दिला का? मत द्यायची त्यांना, द्यायची का मत? अरे गावगाड्यामध्ये माझ्या अठरा पगार जाती राहत आहेत. अरे तुमच्या आज्याला मत दिली आम्ही, तुमच्या बापाला मत दिली आम्ही, आणि आता तुम्हाला मत देतोय आम्ही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, तुम्हाला शासनकर्ती जमात बनावं लागल. असंच बोलले होते का? शासनकर्ती जमात बनावं लागल असंच बोलले होते का बाबासाहेब? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत, तेवढीच माझ्या गावगाड्यामधल्या ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा किंमत. मग गावगाड्यामध्ये तुम्ही आम्ही जर सगळी एकत्र आलो, तानाजी सावंत माढ्यावर इथं येऊन आमदार होईल का? अरे इंग्रज आले होते, इंग्रज माहिती आहेत का तुम्हाला आपल्या देशात? कारण बुजुर्ग माणसं माझ्या समोर बसले. इंग्रज या देशामध्ये व्यापारी म्हणून आले होते. काय म्हणून आले होते? व्यापारी. मग त्यांनी व्यापारी म्हणून आले, तांगडी मोडली, वजन तांगडी मोडली, त्याची तलवार केली आणि राज्य करते म्हणले. व्यापार व्यापार बिझनेस सोडून काय बनले? राज्यकर्ते बनले. आणि त्या इंग्रजांनी सुद्धा तुमची इंच इंच जमीन मोजली. त्या इंग्रजांनी तुम्हाला शिक्षण दिलं, त्या इंग्रजांनी तुम्हाला कायदा दिला, त्या इंग्रजांनी पाण्याची मोठे मोठे तलाव बनवले. अरे त्या इंग्रजांनी सुद्धा तुमची जात न्याय जनगणना केली, त्या इंग्रजांनी सुद्धा तुम्हाला मला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण तुमच्या आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या सरदारांनी, वतनदारांनी, दरकदारांनी, पवार पाटील देशमुखांनी काय केलं माहितीये का? या पवार पाटील देशमुखांनी काय केलं? आमदार झाले हेच, खासदार झाले हेच, कारखानदार झाले हेच, शिक्षण संस्था चालक झाले हेच. आणि तुम्हाला आम्हाला मात्र काय दिलं? सरपंच पदासाठी तुम्ही आम्ही भांडायचं, पंचायतीसाठी तुम्ही आम्ही भांडायचं, जिल्हा परिषद.